की रामू, मी सुखरूप पोहोचलेलो आहे, तू माझी काळजी नको करू आणि परिवाराला सांभाळ. तर त्याचं तर त्याचं उत्तर रमाईने खूप छान शब्दामध्ये दिलेलं आहे. हे मी तुम्हाला गाण्यामध्ये सांगते आहे, सर्वांनी ऐकावे. पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता माझी चिंता न करितास का, माझी चिंता न करितास का, मी या लेकराला सांभाळिते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, अहो साहेब स्वतःला जपा. उपाशी कधी मी उपाशी कधी मी शिळी पाती राहीन, तुमची रामू तुमच्या पाठीशी राहील. करू नका हो परिवार सांभाळते मी सर्वा, करू नका हो परिवार सांभाळते मी सर्वा, तुमची रामोही रामोही बोलते स्वतः. अहो तब्येतीकडे लक्ष द्या, तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, फळ येईल तुमच्या तपा, फळ येईल तुमच्या तपा, मी या लेकराला सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, अहो साहेब स्वतःला जपा. कष्टाची माझ्या कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या, तुम्ही खूप शिकावा आणि विजयी व्हावा, तुम्ही खूप शिकावा आणि विजयी व्हावा, पदवी घेऊन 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 यावं, अहो वेळेवर जेवण करा, अहो वेळेवर जेवण करा, आठवणी आठवणी हो मामा व्यथा, मी हा परिवार सांभाळते.
अहो साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. जरी हो वनवन, जरी हो वनवन, मला मान्य आहे, तुम्ही लाभले मजला मी धन्य आहे. माझे सौभाग्य आहे, माझे अवभाग्य आहे, माझे सौभाग्य आहे, माझे अवभाग्य आहे. पती लाभले लाभले तुमच्या प्रती, अहो धनी तुम्ही सावध राहा, अहो धनी तुम्ही सावध राहा. वार करतील वार करतील कुणी छुपा, मी हा परिवार सांभाळते. तुम्ही साहेब स्वतःला जपा, अहो साहेब स्वतःला जपा. पत्र आले तुमचे, पत्र आले तुमचे, लई आनंद झाला. यशवंत आणि अहो तुमच्या रमाला. पत्र आले तुमचे, लई आनंद झाला. यशवंत आणि अहो तुमच्या रमाला. दंडवती करते मी, निसदीप स्मरते मी, दंडवती करते मी, निसदीप स्मरते मी. कोटी या दिनांचे या दिनांचे साथ व्हा तुम्ही. या मनोज राजा परी, अहो मनोज राजा परी. आनाया आनाया होनावर पा, मी हा परिवार सांभाळते. तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. अहो साहेब स्व जय भीम, जय भारत.
धन्यवाद मॅडम.
सगळ्यांना सगळ्यांचे येईल. तुम्हाला जेवायचं आहे की भाषण ऐकायचं आहे? ठीक आहे ना? जेवण दहाच्या नंतर. ज्यांना जेवण दहाच्या नंतर पाहिजे हात उंच करा त्यांनी, ज्यांना दहाच्या नंतर जेवायचं आहे. ठीक आहे, सर्वानुमते म्हणजे ओके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाबाईंचा, माता सावित्रीबाई फुल्यांचा. ठीक आहे, दहाच्या नंतर जेवण मिळेल. त्यानंतर.